अभिनंदन साहेब, खूप खूप शुभेच्छा. सत्यविजय न्यूजतर्फे संपादक मलय्या स्वामी यांच्याकडून सोलापूर जिल्हा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये उत्कृष्ट कामगिरी पदक परिधान बहाल. पोलीस महासंचालक यांच्याकडून देण्यात आलेले पोलीस आयुक्त माननीय यम राजकुमार साहेब यांच्या हस्ते परिधान करण्यात आले. 1 मे महाराष्ट्र दिन या दिवशी तिरंगा ध्वज फडकवून मानवंदना करण्यात आली. नंतर उत्कृष्ट कामगिरी पदक पुरस्कार देण्यात आले. Satyavijay News, Mallayya स्वामी. सहाय्यक पोलीस आयुक्त राजन आबाजी माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन सोलापूर. पोलीस निरीक्षक शिवाजी सावता राऊत, सुरक्षा शाखा सोलापूर शहर. पोलीस उपनिरीक्षक प्रकाश रेवणसिद्धप्पा किनगी, विशेष शाखा सोलापूर शहर 9. पोलीस उपनिरीक्षक अल्फाज नुरुद्दीन शेख, गुन्हे शाखा सोलापूर शहर. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भैयासाहेब भिकाजी थोरात, पोलीस मुख्यालय सोलापूर शहर. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र रेवणसिद्ध मदभावी, जेल रोड पोलीस ठाणे सोलापूर शहर. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण विठ्ठल खरात, विशेष शाखा सोलापूर शहर. पोलीस हवालदार बक्कल नंबर 458 प्रशांत महादेव खडबडे, पोलीस मुख्यालय सोलापूर शहर. पोलीस हवालदार बक्कल नंबर 748 आसिफ जिलानी तारानाईक, वाहतूक शाखा सोलापूर शहर. पोलीस हवालदार बक्कल नंबर 500 युसुफ निजामुद्दीन काजी, नियंत्रण कक्ष सोलापूर शहर. पोलीस हवालदार बक्कल नंबर 496 देवपुत्रस्वामी मरेड्डी, गुन्हे शाखा सोलापूर शहर. पोलीस हवालदार बक्कल नंबर 266 आप्पासाहेब तुकाराम कोळी, पोलीस मुख्यालय सोलापूर शहर. महिला पोलीस हवालदार बक्कल नंबर 228 रेश्मा बाळासाहेब माने, अर्ज शाखा सोलापूर शहर.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.